मुंबईतील शीव उड्डाणपूल पाडणार अशी माहिती आता समोर येते. बुधवारी मध्यरात्रीपासून शीव उड्डाणपूल वाहतुकीसाठी बंद असणार आहे. मुंबईतील शीव उड्डाणपूल आता पाडण्यात येणार आहे आणि त्यामुळे आता या ठिकाणी वाहतूक ही बंद करण्यात येणार आहे. बुधवारी मध्यरात्रीपासून या ठिकाणची वाहतूक ही बंद असेल. मुंबईतील शीव उड्डाणपूल पाडण्यात येणार आहे. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी डॅरेल मिरांडा यांनी, पाहूयात.
मुंबईच्या वाहतूक व्यवस्थेत अत्यंत महत्त्वाचा असलेला शीव उड्डाण पूल गुरुवारी 1 ऑगस्ट पासून वाहतुकीसाठी बंद करण्यात येणार आहे. हा पूल पाडण्यात येणार आहे. हा उड्डाण पूल वांद्रे कुर्ला संकुल, कुर्ला LBS मार्ग, धारावी आणि शीव यांना जोडणारा हा उड्डाण पूल बंद झाल्याने मुंबईतील वाहतूक कोंडीची समस्या अधिकच बिकट होणार आहे. हा 112 वर्ष जुना उड्डाण पूल जीर्ण झाल्याने पाडण्यात येणार आहे. गेल्या महिन्यात उड्डाण पुलावरून अवजड वाहतूक बंद करण्यात आली होती. जुलै 2026 पर्यंत 2 वर्षांच्या कालावधीत नवा पूल बांधण्याचे लक्ष ठेवण्यात आले आहे. मध्य रेल्वे आणि मुंबई महापालिकेच्या समन्वयाने नवा उड्डाणपूल बांधण्यात येणार आहे. प्रस्तावित उड्डाणपूल single span semi through girders पद्धतीचा तसेच 49 मीटर लांब आणि 29 मीटर रुंद RCC स्लॅबचा असेल. त्यासाठी सुमारे 23 कोटी रुपये मध्य रेल्वे आणि 26 कोटी रुपये महापालिका खर्च करणार आहे. मुंबई IITने स्ट्रक्चरल ऑडिट रिपोर्टमध्ये उड्डाणपूल पाडण्याची आणि त्या जागी स्टील गर्डर आणि RCC स्लॅबसह नवा उड्डाणपूल बांधण्याची शिफारस केली होती. मी सध्या आहे याच सायन उड्डाणपुलावर आणि हा जो उड्डाणपूल आहे तो बंद करण्यात येणार आहे 1 ऑगस्ट पासून आणि त्यानंतर आपण पाहिलं तर मुंबईत पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीची समस्या देखील निर्माण होणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजीव बारोटसह डॅरेल मिरांडा, जय महाराष्ट्र न्यूज, मुंबई.